एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दुपारपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला आजचे काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो या ठिकाणी जालना. या ठिकाणी आज दुपारपर्यंत तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे सात हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. या ठिकाणी कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर. या ठिकाणी तूर लाल कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील पन्नास ते शंभर रुपयाची वाढ आज दुपारपर्यंत काही बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेली असून त्यानंतर बाजार समिती वणी जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे राव सावनेर, कमीत कमी दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार क्विंटल. त्यानंतर गंगाखेड कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली आहे जवळपास शंभर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मंगळवेढा या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर तुळजापूर तूर लाल छप्पन्न क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर उमरखेड डाकी जास्तीत जास्त तूर बाजारभाव मित्रांनो आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव मिळाला मिळाला असून कमीत कमी दर सात हजार सहाशे, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सातशे रुपये. त्यानंतर पारशिवनी कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर घाटंजी जिल्हा यवतमाळ तूर लोकल कमीत कमी दर निघालेले आहे आज सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अमरावती कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती माजलगाव तूर पांढरी आवक आहे जवळपास तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर परतूर तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे नागपूर. या ठिकाणी आवक आलेली आहे चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेला आहे सात हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समिती, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळ मिळाला आहे मित्रांनो, जवळपास आठ हजार एकशे चाळीस रुपये पर्यंत जास्तीत जास्त तुरीचा बाजारभाव निघाला असून कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली आहे जवळपास मित्रांनो चार हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार शंभर, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव आजचा सात हजार चारशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीला मिळत असलेले बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.